तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये जो सत्य असतो तो मुकादमाची माफी मागण्यासाठी निघालेला असतो. तात्यासाहेब पण घरी येतात आणि घरी आल्यानंतर ज्या मम्मीसाहेब असतात ते तात्यासाहेबांचं कौतुक करत असतात की की तात्यासाहेब तुमच्यामुळे जो सत्य आहे ना तो निवडून आला आहे, तुमची पहिल्यापासून ओळख होती. तर तात्यासाहेब बोलतात मला पण ओळख आहे, म्हणजेच मी सत्याला योग्य पद्धतीने निवडलं आहे अपक्ष म्हणून, असं बोलत असतात. तिथं मंजू पण बसलेली असते. मंजू बोलते सत्या सगळ्या गोष्टी काही व्यवस्थित कर आणि हे बघ काहीही गडबड होता कामा नये, असं मंजू समजावत असते. तर दुसरीकडं जो मुकादम असतो तो निघालेलाच असतो बाहेर. तर दोन कॉन्स्टेबल पण तिथं असतात आणि तेवढ्यात एक गाडी येते आणि मुकादमाला उचलती आणि गाडीत टाकून घेऊन जाते. मुकद मुकादम मोठ्या मोठ्याने ओरडतो पण मुकादमाचं कोणीच ऐकत नाही. तर इकडं जे कॉन्स्टेबल असतात ते बाहेरच असतात. तर जी मुकादमाची बायको असते ती घरात अवतीभोवती बघते, पण पण जे मुकादम आहे तो गायब झालेला असतो. त्यामुळेच त्यांना खूप भीती वाटत असते, कारण मुकादम कुठं गेला आहे याचा काहीच तपास नसतो. आतमध्ये जो सत्य असतो तो गचंडी पकडतो, म्हणजेच पत्रकारांची. पत्रकारांनी त्याच्यावर आरोप केलेला असतो की मुकादमाला तुम्हीच उचलला आहे, तुम्हीच गायब केला आहे, तुम्ही तुमच्या बायकोच्या सांगण्यावरून असा आरोप करतो. सत्याला तिथं काही राग कंट्रोल होत नाही. सत्य त्या माणसाची गचंडी धरतो. तर इकडं तात्यासाहेब गालातल्या गालात हसत असतात, कारण तात्यासाहेबांना पण तेच पाहिजे असतं. तात्यासाहेब पत्रकारांना उत्तर देत असतात. तर जी मंजू असते ती दरवाजामधून सत्याला हाका मारत असते, सत्या सत्या हे काय करतोय तू सत्या. पण सत्या काही ऐकायला तयार नसतो. तो तेव्हा पत्रकाराची गचंडी सोडायला तयार नसतो. त्यानंतर जो सत्या असतो तो तात्यासाहेब ते पत्रकारांना तिथून पाठवतात. तिथून सगळे काही पत्रकार जातात. सत्या आतमध्ये येतं येतो, मंजू पण आतमध्ये येतो. तात्यासाहेब पत्रकारांवर पाहून खूप हसतात आणि हसल्यानंतर तिथं तात्यासाहेब तिथून निघून जातात. तर आतमध्ये आल्यानंतर जो सत्य असतो तो मंजू वाघमाऱ्यांना घरात घेऊन येतो. घरात घेऊन आल्यानंतर वाघमाऱ्यांना थोडासा त्रास होत असतो. तर ब सत्या बोलतो, वाघमारे दवाखान्यात यायचं आहे का, तुम्ही चला नाही दवाखान्यात नेऊ. तर मंजू बोलते मला नाही यायचं दवाखान्यात. पण सत्या तू काय वागतोय तुला कळतंय का, तू कसं वागतोय काय तुला समजतंय का? तर दुसरीकडं जी मुकादमाची बायको असते ती सत्यावर पोलीस स्टेशनला येते. तर रणविजय विचारतात की काय झालं आहे तुम्हाला, तुम्ही इथं कशा? तर जी मुकादमाची बायको असते ती बोलते, अहो माझ्या नवऱ्याला गायब केला आहे आणि मला सत्यजित सुर्वेवर डाऊट आहे आणि त्याला लवकरात लवकर उचला, कारण असंच तो माफी मागणार नव्हता, त्याच्या डोक्यात काहीतरी होतं त्यामुळेच तो माफी मागत होता, असं मुकादमाची बायको बोलते. त्यानंतर रणविजय बोलतात नाही तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, सत्या माफी मागणार होता त्या त्यामुळे तो असं करूच शकत नाही असं बोलतो. त्यानंतर मुकादमाची बायको बोलते नाही साहेब, सगळं दाखवायचे दात वेगळे असते मोठ्या लोकांचे आणि खायचे वेगळे असतात, त्यामुळं मला सत्यावर पूर्ण हे आहे की तोच मुकादम साहेबांना गायब करू शकतो, तुम्ही माझी केस दाखल करा.
त्यानंतर रणविजय केस दाखल करतात. तर इकडं जी मंजू असते ती बोलते, सत्या तू डोकं ठिकाणावर ठेव आणि रागावर कंट्रोल आणत जा. तुझ्यामुळे किती मोठा लॉस झाला तुला माहिती आहे का? पत्रकारांवर तू गचंडी धरली आणि पत्रकार काय आहे तुला माहीत नाही. सत्या हे बघ, जी मुकादमाची बायको आहे ना तिनं तुझ्यावर केस दाखल केली आहे आणि तुझ्यावर केस दाखल केली आहे की सत्यानी मुकादमाला उचललं आहे म्हणून. त्यानंतर मम्मी साहेब पुढे येतात आणि बोलतात, माझ्या पोरावर केस दाखल करायचा काय संबंध? सत्या तर इथंच होता ना, मग त्याच्यावर कशी केस दाखल केली तुम्ही? तुम्हाला काही समजतं की नाही? तर मंजू बोलते, मला ते माहिती नाही, पण सत्याने यांना धरायला नको होतं, सगळा काही संशय आता सत्यावरच जाणार आहे असं मंजू बोलते. तर दुसरीकडं सत्या बोलतो, आता मी काय करू? तर दुसरीकडं तात्यासाहेबांना तर खूप आनंद झालेला असतो. सर्वजण सत्याची सासू जी असते म्हणजेच मंजूची आई ती टी व्हीमध्ये बघून जी रत्नाकाठी असते ती बोलते, या गुंडाला पोरगी देऊन आपली खूप मोठी चुकी झाली, बघितलं का, एवढं सगळं काही सुरळीत चालू होतं पण या गुंडाला भांडणच करायची होती. टी व्हीवर बातमी येत असते त्यामुळे त्याला चिडवतात. आता येणाऱ्या भागामध्ये जे रणविजय आणि जाधव साहेब असतात ते सत्याला घेऊन जाण्यासाठी येतात चौकशीसाठी. आता मुकादम सापडतो का हे देखील बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.